आयुष्यात नक्की अजून काय हवं असतं? एम डी आयुर्वेदासारखं उच्च शिक्षण, दोन गोंडस मुलं, प्रेम करणारा नवरा, काळजी घेणारे सासू सासरे, जीवनात ही घडी अशीच राहू दे असं वाटत असतानाच आयुष्याने एक नवा अंक दाखवला. सोळा वर्षाचा एक मुलगा अचानक माझ्या क्लिनिकमध्ये आला. त्याचं म्हणणं होतं, मला बॉडी क्लीन करून हवी आहे. माझ्या लक्षात आलं नाही तेव्हा माझा मेडिकलमधला मुलगा म्हणाला, अहो मॅम, त्याने इंट्राव्हेनस ड्रग्ज टोचून घेतलेत आणि आता त्याला त्याची बॉडी क्लीन करून हवी आहे. माझं डोकं अक्षरशः सुन्न झालं आणि त्यानंतर वरचेवर व्यसनाधीन मुलं आणि हतबल आई बाबा माझ्या क्लिनिकमध्ये येऊ लागले. कदाचित मला प्रकर्षाने ते जाणवायला लागलं. माझ्या डोळ्यापुढे माझी मुलं दिसायला लागली. बारा वर्षाची छान सेटल्ड आयुर्वेदिक प्रॅक्टिस मी बंद करण्याचा निर्णय घेतला. इथे खरं तर माझे प्रॉब्लेम सुटायला हवे होते, पण सरळ वाटावं ते आयुष्य कुठलं. मी माझ्या मुलांची मायक्रो मॅनेजमेंट करायला सुरुवात केली. हे कर, हे करू नको, इथेच बस, असंच वाग, आणि यातून आमचे नाते बिघडायला सुरुवात झाली. यानंतर सुदैवाने मला चाइल्ड सायकोलॉजी रिलेटेड एज्युकेशन घेण्याची संधी मिळाली आणि मग पॅरेंटिंग, लाईफ कोचिंग यासारख्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अनेक मेंटॉर्सकडून मी गेली पाच वर्ष शिकते आहे आणि त्यातून माझं आयुष्य थ्री सिक्स्टी डिग्रीज बदललं आहे. माझा स्वतःकडे आणि माझ्या नात्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन आमूलाग्र बदलला आहे आणि आज मी खऱ्या अर्थाने समाधानी आणि सुखी आयुष्य जगते आहे. हाच मार्ग माझ्या मराठी बांधवांना, माझ्या मराठी पालकांना दाखवावा अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि त्यातूनच सुरू झालं माझं digital school Responsible Parenting Academy. तुम्हीही या अकॅडमीला जॉईन व्हा आणि आपल्या पॅरेंटिंगच्या स्किलमध्ये सुधारणा करा. Thank you.